नमस्कार, मी गायंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. धानोरा भोयगाव मार्गावरील वर्धा नदीतली घटना. पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी बुडाले. चंद्रपूर तालुक्यातील धानोरा भोयगाव मार्गावरील वर्धा नदीत तीन जण बुडण्याची माहिती समोर येत आहे. यात दोन तरुणी, एक तरुणांचा समावेश आहे. यात एका मुलीला वाचण्यात यश आले तर दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मृतकाचे नाव कुमारी संध्या शिंदे, राहणार ज्योती, युगल नागापुरे, राहणार सोनापूर देशपांडे असे असून समीक्षा शेंडे याला वाचण्यात यश आले. तर वृत्त असे की आदर्श फिजिकल ग्रुप चंद्रपूरचे संचालक आदर्श चिवडे हे आपल्या विद्यार्थ्यांना व्यायाम करण्यासाठी धानोरा भोयगाव मार्गावरील वर्धा नदीत आले होते. व्यायाम झाल्यानंतर काही मुलं मुली पाण्यात उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोन मुली बुडाल्या. एका तरुणाने मुलीला वाचण्यासाठी पाण्यात उडी मा मारली, मात्र तोही बुडाला. एका मुलीला वाचण्यात यश आले. मायभूमी न्यूजसाठी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.